दीनानाथ मंगेशकर रुग्णालयासंदर्भात तीन अहवाल येतील आणि तीनही अहवाल आल्यानंतरच आपण या रुग्णालयावर कारवाईचा निर्णय घेऊ असं आरोग्यमंत्री प्रकाश आंबेडकर यांनी म्हटलेलं आहे. त्यांनी ही माहिती दिलेली आहे. तीन दिवसांमध्ये अहवाल येणं हे अपेक्षित आहे असं सुद्धा आंबेडकर यांनी म्हटलेलं आहे. दीनानाथ मंगेशकर रुग्णालयातील गर्भवती तनिषा भिसे यांच्या मृत्यू प्रकरणी अहवाल येणं बाकी आहे. तीन अहवाल येणार आहेत आणखी आणि ते अहवाल आल्यानंतरच रुग्णालयावर कारवाई घेण्यात येईल.
मंगेशकर हॉस्पिटल असेल किंवा कुठल्या हॉस्पिटलमध्ये अशा पद्धतीची अनियमितता होणे किंवा पेशंटला त्रास होणे यासाठी ज्या काही राज्य शासनाच्या तिन्ही विभागाकडून आपले अहवाल येतील आणि त्या पद्धतीने कारवाई होईल हे असं यापूर्वी सुद्धा आम्ही सांगितलंय. यामध्ये ट्रस्ट ऍक्ट खालची ही संस्था असल्यामुळे साहजिकच त्याच्याबद्दलचा रिपोर्ट, दुसऱ्या बाजूला डी एम एल ससून हॉस्पिटलच्या लोकांनी सुद्धा चौकशी केली आणि आरोग्य विभागाच्या या तिन्ही विभागाच्या चौकशीनंतर त्याच्यावरती कारवाईसाठी राज्य शासनाच्या वतीने कारवाई केली जाईल.